नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. जेजुरी नगरपालिका हद्दीतील एस टी स्टँडवरती जेजुरी गावची शान म्हणता येईल असे एक मोठं पिंपळाचं झाड जेजुरी नगरपालिकेच्या हद्दीत असल्यामुळे जेजुरीचे मुख्याधिकारी सी ओ चारुदत्त इंगोले यांच्या आदेशानुसार तोडण्यात आले. खरं तर झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा असा सरकारचा आदेश असताना एवढ्या मोठ्या व जुन्या वृक्षावरती आघात का केला त्याचं कारणच कळलं नाही. काही सुधारणा करण्यासाठी नक्कीच काही निर्णय घ्यावे लागतात, पण एवढा मोठा वृक्ष तोडताना थोडा पण विचार का नाही केला गेला? आणि बऱ्याच ठिकाणी झाडे वाचवून पण काम करता येतात आणि केली आहेत, मग जेजुरी नगरपालिकेत असा मनमानी कारभार का केला जातो? बरं, त्याची परमिशन असते, ते घेतली आहे का? आणि घेतली असेल तर त्यातले जे नियम आहेत, जुने झाड तोडले तर त्या पटीत झाडे लावावी लागतात, त्याची सोय कुठे केली आहे, याची सगळी माहिती मुख्याधिकारी यांनी जेजुरीतील नागरिकांना द्यावी. Bureau report, seven star news.